तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्याप्रती बंधुभावनेतून प्रेरित होऊन भाजपा महिला मोर्चाच्या वतीने सोनाळा पोलीस स्टेशनमध्ये राखी संकल्प अभियान राबवण्यात आले. याप्रसंगी भाजपा महिला तालुका अध्यक्षा गीताताई लव्हाळे, शहर महिला मोर्चा अध्यक्षा श्रद्धाताई सुरळकार, तालुका चिटणीस ज्योतिताई खोकले, अर्चनाताई देशमुख, ग्रामपंचायत सदस्या शुभांगीताई लव्हाडे, स्नेहलताई देशमुख आणि इतर महिलांनी घरोघरी जाऊन चारशे राखी आणि त्यासोबत लिहिलेले पत्राचे पाकिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविले. त्याचसोबत सोनाळा पोलीस स्टेशनला रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतला. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणाऱ्या पोलीस बांधवांसोबत रक्षाबंधनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार पाटील यांनी महिलांचे कौतुक करून महिलांना काही अडचण आल्यास ताबडतोब पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन केले. तर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रत्येक महिलांच्या रक्षणाची जबाबदारी पोलीस प्रशासनाची असल्याचे आश्वासनही त्यांनी याप्रसंगी उपस्थित महिलांना दिले. M C N news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री उर्फ आमचे देवाभाऊ यांना आम्ही रक्षाबंधनानिमित्त सोनाळा शहरातून चारशे महिलांनी राख्या पाठवण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्या राख्या पॅक करून आम्ही देवाभाऊंना त्या पाठवत आहोत. रक्षाबंधनानिमित्त देवाभाऊ यांना शंभर वर्ष आयुष्य लाभो आणि त्यानिमित्तानं ते जनतेची सेवा करो, त्यांना उदंड आयुष्य देवो, ही ईश्वरचरणी महिला मोर्चातर्फे मी करीत आहे. धन्यवाद.